pranjal khemkher यांच्यासह सात आरोपींची आज पोलीस कोठडी संपली असून आरोपींना पुणे सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं. या सुनावणीसाठी rohini khadse या स्वतः वकिलाचा कोट घालून पती pranjal khemkher यांच्या बाजूने युक्तिवाद करतायत. rohini khadse यांच्यासह अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या रुपाली पाटीलही वकिलीचा काळा कोट घालून न्यायालयात दाखल झाल्यात. rohini khadse यांच्याकडे वकिलीची सनद आहे. दरम्यान पुण्यातील ज्या कथित ड्रग्ज पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला होता, या कारवाईत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते eknath khadse यांचा जावई आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या महिला प्रदेशाध्यक्ष rohini khadse यांचे पती pranjal khemkher यांना अटक करण्यात आली होती. या प्रकरणी सर्व आरोपींना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर आज eknath khadse यांनी पत्रकार परिषद घेत पुणे पोलिसांच्या कार्यकुशलतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. जळगावच्या आमदाराकडे माझ्या जावयाच्या लॅपटॉपमधील फोटोंना माहिती कशी जाते असा सवाल उपस्थित करत eknath khadse यांनी पुणे पोलिसांविरोधात शड्डू ठोकला आहे.
डान्स नाही, काहीही नाही, का घरामध्ये सात जण बसलेले आहेत आणि त्यांची पार्टी चालली आहे. तर रेव पार्टीची व्याख्या काय नेमकी? ह्याला रेव पार्टी म्हणता जर येत असेल तर पुण्यात नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रत्येक घरामध्ये जर असे पाच सात जण बसले तर त्याला रेव पार्टीच म्हणावं लागेल. म्हणून मुळामध्ये पोलिसांना विचारायचं रेव पार्टीची व्याख्या काय आहे आणि विनाकारण रेव पार्टी रेव पार्टी सांगून बदनाम करण्याचं प्रयोजन काय आहे? या ठिकाणी अशा अनेक कारवाई होतात, पकडलं जातं, काही पकडलं तर ज्या ठिकाणी पोलीस म्हणतात की अंमली साठा सापडला दोन ग्रॅम पॉईंट सात काहीतरी एम एल, तो जो सापडला तो एका महिलेच्या मुलीच्या पर्समध्ये सापडला, हे आपल्याला त्यांच्या चित्रीकरणामधून दिसतंय. त्यांनी जे चित्रीकरण दाखवलं मीडियाच्या माध्यमातून त्याच्यामध्ये दिसतं आहे की त्या पर्समध्ये ते सापडलेलं आहे आणि त्या तिलाही माहिती नाही असं ते म्हणते पोरगी, जे काही असेल, पण प्रत्यक्ष ज्याच्याकडे पर्समध्ये सापडलेलं आहे तिला पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं. यांनी तर काही त्या ठिकाणी यांच्या बाळगलेलं नव्हतं, यांनी म या ठिकाणी कोणताही अंमली पदार्थ बाळगलेला नव्हता, बाकीच्यांनी एकाच मुलीच्या याच्यामध्ये होतं, तिला त्या ठिकाणी पहिल्या क्रमांकाचा आरोपी करायला पाहिजे होतं आणि ह्यांना साक्षीदार करायला पाहिजे होतं की खरं आहे की नाही. परंतु ह्यांना पहिल्या क्रमांकाचं करणं वारंवार प्रांजल खेवलकरचं नाव घेणं, एकनाथ खडसे जावयाचं नाव घेणं, म्हणजे हे एकनाथ खडसेंच्या फॅमिलीला बदनाम करण्यासाठी मुद्दाम केलेलं कृत्य आहे. लोकांच्या याच्यामध्ये अल्कोहोल सापडून आलं, हा रिपोर्ट बाहेर कसा काय आला? जर पोलिसांनी रिपोर्ट दिला असेल, दर आपल्या ह्याने डॉक्टरांनी रिपोर्ट दिला असेल, हवाल दिला असेल तर पोलिसांकडे येतो, हा मीडियाकडे कसा आला? आणि मीडियाकडे जर आला अल्कोहोलचा तर मग त्या संदर्भात ड्रग्सचा रिपोर्ट का नाही येत आहे अजून?
ड्रग्सचा रिपोर्टही यायला पाहिजे होता. मग ड्रग्सचा रिपोर्ट येत नाही, अल्कोहोलचा रिपोर्ट त्या ठिकाणी येतो. मला संशय घ्यायला जागा आहे की एखाद्या वेळेस ड्रग्सच्या संदर्भामध्ये छेडखानी होण्याचा प्रयत्न केला जात असावा, कारण ससूनचं नाव या संदर्भामध्ये अग्रेसर आहे अलीकडच्या कालखंडामध्ये. पोर्सेकारच्या संदर्भामधला आपला अनुभव ताजा आहे. त्या ठिकाणी ब्लडमध्ये सगळं बदलवण्याचा प्रकार घडला. दोन आज अजूनही डॉक्टर्स जेलमध्ये आहे. त्यामुळे पोलीस कदाचित त्याच्यात टेम्पर करण्याचा प्रयत्न करत नाही ना.